दिल्लीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सो पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी डॉक्टर मेहुल राठोड ज्यांच्या निमंत्रणाला मान देऊन आपण इथं सर्वजण उपस्थित आहात यागळी ओमप्रकाशजी कापरिया माझे मित्र अमल तापरिया अजय तापरिया संपूर्ण तापरिया कुटुंब इथं उपस्थित भैया धर्माधिकारी शांतीलाल भाऊ जैन जुगल किशोर काकाजी लोहिया जयपाल नाहोटी ओम प्रकाश जी सारडा डॉक्टर सूर्यकांतजी मुंडे चेतन सोंदळे जी सोनी उपस्थित मान्यवर नगरसेवक आणि शहरातील सर्व व्यापारी आणि आज या उद्घाटनाला उपस्थित मोठ्या संख्येनं असलेल्या माझ्या माताभाईत मंडळी माझ्या तरुण भावाला मॅचिंग साडीला मॅचिंग असल्याशिवाय पहिले कल्पना मॅचिंग सेंटर निघालं त्याच्यामुळे साडी जवळ आहे आणि आता साडीचा व्यापार चौऱ्याऐंशी पासून मॅचिंग सुरू केलं सात ला साडी आणि आता सव्वीस सगळं कल्पना त्याच उद्घाटनाची घोषणादायी करते अधिकृत उद्घाटन म्हणून पण मी खरं सांगतो आज कल्पना साडी फॅमिली शॉपिंग मॉल ही कल्पना आम्हाला केली आणि एवढं भोग्य कमी उभं केलं याचा एक परीच्या मातीतला माणूस म्हणून मनापासून अभिमान सहजात सहजी विचारलं की आपण दोन हजार सतराला पहिल्या तिथे बसलो होतो त्याच वेळेस मी सांगितलं की जे केलंय ते कल्प, कल्पना म्हणजे कल्पना असावी पण कल्पनेच्या बाहेर असतो कल्पनेच्या बाहेर आहे आपण ज्यावेळेस बघू हे सगळं सज़र। पण सगळ्यात मोठं काय की परळी सारख्या ठिकाणी व्यापार नाही बनणार सारख्या एका बिल्डिंग मध्ये पंचवीस कोटी रुपयाची गुंतवणूक रुप करून एवढा मोठा मॉल उभ करण याचा अर्थ परळीत व्यापारही आहे आणि परळीचे व्यापारी व्यापार करण्यासाठी तेवढं धाडसही ठेवतात त्या धाडसाचं सुद्धा मी कौतुक या ठिकाणी मराठीचं आणि फार जास्त वेळ बोलणार नाही आपल्या सगळ्यांना विनंती करेल आपण टाळेल कमी वाजवतोय पण जाता जाता प्रत्येकाला उद्घाटनाला माझी एक सरळ भावना आपण हसता लहान गोष्टीला काय म्हणून तो धनंजय कोणी कुस्तीच्या फडावर उद्घाटनाला गेलं तर त्यांनी फक्त फडा जाऊन आलं फुडून यायचं काम नसतं त्यांनी कुस्ती खेळून जावा तो उद्घाटन झालं क्रिकेट खेळायला गेलं तर खेळ उद्घाटन झालं तर मी ताई उद्घाटन होत्या माझ्या बहिणीसाठी मी साड्या घेऊन या ताईला उद्घाटन केलं त्याची भोवणी मी या ठिकाणी ताईचा भाऊ म्हणून केली आपण सुद्धा जाताना भवनी करून दिलं तर हे झाड जे केलं या व्यक्तीने साडं झाडच नाही माझी आणखी एक विनंती आहे की आपण परळी शहरामध्ये वेगवेगळे व्यापार मी आपल्या व्यापार परळीतल्या व्यापाऱ्यांसाठी परळी कृषी उत्पन्न बाजार समितीची एक जागा होती तिथं अतिक्रमण होती ते अतिक्रमण सुप्रीम कोर्टाच्या काढलं ती सात एकर जागा कशीच आहे अशा पद्धतीचे एक धोके मॉल हवं त्याच्यात पाहिजे आणि त्यांची कल्पना एक सारखी निघाली असेल मल्टीप्लेक्स पासून सगळं मला तेच करायचं मी अनेक जणांशी चर्चा केली छोटे मोठे व्यापारी जे छोटे छोटे दुकान करून असले मी त्यांना बोलले की अख्खा एक फ्लोर तुम्हाला देतो अनेक जणांना म्हणलं की मी या व्यवसायासाठी एक फ्लोर देतो असा एक बॉबे मॉल आपण डिझाईन करू आणि मार्केट रेटपेक्षा मध्ये जर एक रुपया असेल लीज असेल तर आपण सात पैशामध्ये त्यांना ती जागा लीजवर हो देऊ जा त्याच्या तुमचा ऑलरेडी याच्यातच दहा ते पंधरा टक्के फायदा होईल आशांनी सुद्धा पुढे जर आलं तर तेच एक मॉल सुद्धा आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा म्हणण्यापेक्षा शेवटी कृषी उत्पन्न बाजार समिती व्यापारी शेतकरी आणि हमाल मापाणी यांची म्हणून ते सुद्धा व्यापाऱ्यांसाठी फार मोठ एक दालन होईल अशी माझी इच्छा आहे आपण पुढे आलं तर ते सुद्धा फार चांगल्या प्रकारे करता येईल त्याला काय गुंतवणूक सगळी बांधकामासाठी बाकी सगळ्या गोष्टीसाठी मार्केट कमिटी सक्षम आहे आणि आपल्याला खरंच सांगतो मराठवाड्यात नाही तर दोन विभागामध्ये सर्वात श्रीमंत मार्केट कमिटी एवढे मोठे आज चारशे कोटी रुपयाचे आणि त्यांना असा एखादा दारू किंवा करण्यासाठी काही अडचण नाही म्हणून ती सुद्धा माझी इच्छा आहे आणि बघा आता मी आलो तसं एवढं नाही पण ताई सुद्धा साड्या बघण्यात एवढे राहणार मी सुद्धा आमची बघित साड्या बघण्यात तर आपण पण कारण मला आहे की मी अनेक वर्ष घरच्या सगळ्यांना म्हणजे ताई सहित सगळ्यांना कुठेही गेलो की मी साड्या आणि त्या मी घेतलेल्या साड्या आवडायच्या ते एक उन्हा म्हणजे ती एक आठवण स्वाभाविक हृदयाला स्पर्श करणार आज या कल्पनी कल्पना साडी फॅमिली शॉपिंग मॉलच्या निमित्तानं झालेली आहे मला खात्री आहे की आपली ही गुंतवणूक आपल्या मेहनतीतून आणि व्यापार म्हणजे आपल्या कस्टमरचा विश्वास संपादन केल्यानंतर तीन वर्षात ती गुंतवणूक आपली पूर्ण निघावी ही प्रभू वैद्यनाथाच्या शर्डी प्रार्थना करतो आणि पुढचं सा जे सांगितलं त्यांनी की लहान मुलापासून सगळंच ते मात्र इथं करू नका स्वतःची जागा गुंतू नका मार्केट कमिटीच्या ज्या जागा जा त्या काय तुम्हाला जागेला ना गुंतवणूक नाही करायची बांधकामाला करायची नाही सगळे उपलब्ध करून तिथं असे पुढे या तर आणखी आपल्या शहराला शहराची भव्यता वाढेल आज तर नक्कीच यामुळे झालेली आहे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो पुन्हा एकदा आपल्या धाडसाचं कौतुक करतो आणि इथंच थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र कल्पना हा कल्पनेच्या बाहेर जाऊन विस्तार झाला असंच सांगितलं आणि यापुढील मनोगतासाठी मी विनंती करते महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण पशुसंवर्धन मंत्री माननीय आमदार पंकजा मुंडे कल्पना साडी शॉपिंग मॉल याच्या उद्घाटनासाठी इथे उपस्थित माझे मोठे बंधू आपल्या परळीचे आमदार राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे त्यांच्यावर उपस्थित आमच्या परळीच्या नवनिर्वाचित नगर अध्यक्षा पद्मश्री धर्माधिकारी त्यांचे पती भैया धर्माधिकारी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आपली परिवारा या परिवारातील अत्यंत जवळचे त्यांचे फॅमिली डॉक्टर मेहूल राठोडजीवर उपस्थित नसले तरीही परळीच्या आमचे परळीचे जे प्रमुख परिवार आहेत त्याच्यातीलच आमचे जुगलकिशोर लिलोमिया आमचे शांती शांतूदा हांकिम जैन आता काय मी मोठी झाले पण मी झाले माझ्या मैत्रिणीची काय त्यामुळे मी चर्चा चाची मग सवय आता ते माझ्यापेक्षा लहान वाटायला असं झालं तर आणि आमच्या या कार्यक्रमात ज्यांच्या आशीर्वादाने ज्यांनी सुरुवात केली ज्या आई वडिलांच्या आशीर्वाद साहित्य असतात ते ओम प्रकाशचे तापरिया आणि त्यांच्या पत्नी आणि आमच्या या कार्यक्रमात ज्यांनी हे सर्व घडवून त्या त्या परिवारातील सर्व तरुण प्रश्न आणि मला इथे आवर्जून काही तुम्ही उपस्थित व्हायचंच आहे आग्रह जनते त्यांच्यासाठी ते अमर तापडिया अजय तापडिया त्यांच्या सर्वांच्या परिवारातील पत्नी आणि ज्यांच्या नाव हे सगळं चांगलं आहे त्या कल्पना तापडिया ता मला आपण आपल्या घरात आलेल्या लक्ष्मीचं नाव निघाय सुरू केलं तर किती मोठं होत ते मग ती दोन्ही घरची लक्ष्मी असते परत ती दुसऱ्याकडे जरी गेली तरी इथलं नाव किती मोठं करते आहे कोण म्हटलं की स्त्रीला अडनावाची गरज आहे तिच्या नावावर खूप ताकद आहे तिच्या नावावर कुठे कधी लक्ष्मी महाकाळीला काय अडनावांची गरज नसायची तर हे आता एक स्त्री आहे आणि आपल्या घरात मुलगी जन्मली आहे मला वाटतं दोन मुलं आणि एक मुलगी म्हणून मुलगी लाडकी असेल आणखी नाव दिलंय तर कल्पना नाव दिलं आहे कल्पना हे सुंदर आहे तुम्ही कल्पना केली की त्या काळात परळी छोटस होतं तेव्हा तुम्ही मॅचिंग सेंटर सोडते आणि माझी आई ती कधीही कुठल्या दुकानात पर्यायच्या जायची नाही फक्त रूप म्हणून एक दुकान होतं ते आणि ते कल्पना मॅचिंग सेंटर आणि मॅचिंग कोणाला करायला करा आपल्या एक माणसामध्ये काय म्हणत नाही मॅचिंग करायचं तर त्या मॅचिंग सेंटरला आम्ही जायचो सहा वर्षाच्या असताना आणि आज त्याच्या एवढं भव्य म्हणजे मोठं साडीचा आपण व्यापार केला आता भव्य रूप झालं तर मला त्याचा खूप आनंद वाटतो की कल्पना साडी झाली शॉपिंग मॉल याचं उद्घाटन झालं असं सर्वप्रथम जाहीर करते वैद्यनाथाच्या नगरीमध्ये या परळी वैद्यनाथाच्या आशीर्वादाने आपला बरबराट झालेली आहे ते आम्ही पाहिलेली आहे आणि आपल्या ओळखीचं एखर कुटुंब जे आहे ते इतकं मोठं जेव्हा होतं ते व्यवहार व्यवसायात बरबराट करतं तेव्हा बघून खूप आनंद वाटतो आणि माझा एक स्वभाव आहे मी प्रत्येकाकडून खूप शिकली माझं लहान पण परळीतच गेल्यामुळे मारवाडी सगळी मला भाषा येते मारवाडी लोकांमध्ये ती जास्त वाढलेली आहे जैन परिवारांची प्रदार माझ्या मुली मानल्यामुळे ते संबंध आम्ही वर्षानुवर्ष टिकवले माझ्या आजूबाजूला इकडे संधी लावते तिथे पवन कोता तिथे प्रकेश कोपला इथे जुगल किशोर जिल्हया त्यामुळे सगळं मला थाको माको सगळं कळत सगळे माझे माझ्या जेव्हा माझ्या मराठी मैत्रिणी माझ्याकडे तू कसं प्लेटमध्ये व्यवस्थित सर्व करते तू कसं सगळं मॅचिंग ठेवते म्हणजे मारवाडी संस्था कारण एका म्हणजे सगळं कसं व्यवस्थित सर करणं नीटनेश्वर करणं हे सगळे मारवाडीचं मॅचिंग आम्हाला काय आणखी लावलं तरी करायचं नाही मारवाडी लागणार बघायचं सगळं व्यवस्थित असायचं मॅचिंग असायचं जेवण गरम गरम खाऊ आला हे कोणत्याही करिअरमध्ये जेव्हा आपण जातो ते आपण त्यांच्याकडून शिकत असतो आणि मग वेळी मला असं एक आवडतं की परिवार एकत्र राहतो म्हणजे जॉईंट फॅमिली जर असेल तर प्रत्येक मोठा भाऊ मोठ्या भावाचं काम करतो धाकता धाक्याचं काम करतो धाकता त्यांनी त्यांनी मोठ्या मोठा आहे मोठा त्यांनी काय करू ते हे मला आवडतं ही आपल्या संस्कृतीची शक्ती आहे आणि त्याच्याशिवाय पहिला मोठा होत आणि म्हणून मला असं वाटतं की हे खूप चांगला संस्कार तुमच्यावर आहे तुम्ही सगळ्यांनी म्हणून मी केलं आणि खूप चांगलं कामग्र केलं संकल्पना आणि कल्पना अमरची असावी पण मला सगळ्यांनी साथ दिली आणि म्हणून हे यश मिळालेलं आहे तर खूप मला आनंद वाटतो मी खूप अभिनंदन करते एक मला तर, करते। तर मला साड्या घ्यायला एवढा त्रास द्यायचा करते पुण्याचे तरी लग्न असेल ना प्रत्येक म्हणजे काही आम्ही साडी कुठून घ्यायची ते आम्ही मुंबईला जातो आम्ही पुण्याला जातो काही तुम्ही नाही बाबा मला एवढा वेळ घ्यायचा साडी सल करायला आता पंचायत नाही राहिली आहे की मला काय आवडतं मला मुंबईत यायची गरज नाही इथेच ते मिळून जाईल आता मराठवाड्यातल्या कार्यकर्त्यांचा प्रश्न तुम्ही सोडवलेला आहे लोक कधी पुण्याला जा मुंबईला जा आता स्त्री म्हणला ना की तिला मोह असतो साडीचा दागिने प्रत्येकाला पटकन घेता येत नाही असे सोन्याचे भाव मला नाही वाटत भविष्यात फार एक ग्रॅम गोल्डवरच वाहणार दिसते पण साडी म्हणलं की स्त्रीचा तो अलंकार आहे तो दागिन आहे ते सौंदर्य जगात कुठेही असा परिधान वस्त्र नाही तेव्हा ना साडी बघितली की मी पण थोडीशी तिथे गुटमळले आणि एरविंद मला घ्यावी लागले की आता भाऊ असल्यामुळे माझे पैसे वाचले भावाचे नाव पावती पाडून टाकले आता धनंजय आम्ही लहानपणी जेव्हा भाऊ बीच यायचे तर सगळ्या त्यांच्या तीन बहिणी आम्ही सगळ्या बाकी बहिणी सगळ्यांना सारे काम असं काम धनंजय चा भाऊ इतके छान म्हणजे एस्थेटिक सेन्स आहे धनुभाऊचा खूप चांगला चॉईस आहे आणि नेहमी ते खूप चांगल्या कारण सगळ्या घरातल्या आमच्या मालक्या सगळ्या ऐकत सणावाला आम्ही लग्नाच्या बसता बांधायला सुद्धा आम्ही म्हणायचं तुम्ही बोला पेस्ट टेस्ट तर त्यांनी माझ्यासाठी भाऊ असल्यामुळे बिंडाच घेतले काय बिल आलं की आल्या के आता भावाला पण शोभणार बिल आलं पाहिजे ना भाऊला आल नाही छोटा मोठा माणूस तो आहे त्याच्या शोभणार बिल आलं तो थोड्या आधी तुम्हाला पाससा ऍड तर मी सतत देते तुम्हाला की तुम्ही ॲड करा त्याच्यामध्ये आणि मला मी त्याला म्हणून तुमचं दुकान बंद करायला मिळून बघेन म्हणजे शांतपणे मग सगळं बघताय खूप छान हा आपण इथे उपक्रम केलाय आणि माझा परिणी आहे ना हे व्यापारपेठ आहे हा मोठी या परळीची व्यापारपेठ ही जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगली व्यापारपेठ आहे सगळे गुन्हा गोविंद्यांनी एकत्र येऊन काम करून एकमेकांच्या व्यापाराला मदत करतात आज आपल्या परिवाराने एवढं मोठं यश मिळालं तर आनंद होतो बाकीच्या कोणी कोटात हे आपली शक्ती आहे मला त्याचं कौतुक आहे की परळी मोठी म्हणून सांगितल्याप्रमाणे आम्ही चर्चा करत होतो करतो म्हणजे तरुणांसाठी केलं पाहिजे तरुणांना बाहेर इथे चांगले कॉफीचे ड्रॉइंग झालं पाहिजे चांगले मल्टीप्लेक्स झालं पाहिजे इथे असं शहराचं चित्र परळीमध्ये आम्ही वाढलं पाहिजे त्यांनी संकल्पना त्यांची बोलून दाखवली की तिथे कम्प्लिक्स त्यांना करायचं आहे अशीच परळीच्या व्यापारात वाढ व्हावी खूप दुषामुळे किंवा आणखी संघर्षामुळे परि व्यवसाय आणि विकास हा मागे परत जात होता की काय त्यामुळे आता हे मागे पडलं नाही पाहिजे आता काही भांगरच नाहीये तुम्ही काही केलं तर आम्ही सपोर्ट करणार आहे आम्ही काही केलं तर तुम्ही सपोर्ट करणारे त्यामुळे प्रश्न नाही येते तर मोठे दोन व्यक्ती मोठे दोन योद्धे जेव्हा येते त्यांच्या विरुद्ध धनुष्यबान वाढून उभे असतात सैनिकांची फार रंजन होत असते आणि त्यामुळे आम्ही विचार केला की यावेळी आपण धनुष्यधान एकमेकांच्या विरुद्ध न काढता आपण हा धनुष्यबाण यांच्या विकासाच्या विरोधाच्या प्रवृत्ती आहे त्यांच्या विरुद्ध उभा करूया आणि त्यांना त्याच तो करूया आणि परळीचा विकास शिकवूया आणि परळीच्या विकासाला पद्मश्री मिळवून घेऊया तर आम्हाला परळीला पद्मश्री मिळालेली आहे आमच्या नगराध्यक्षांचे आम्ही कौतुक करतो पहिल्या दिवशी जेव्हा भाषणा आल्या तेव्हा एक कागद होता म्हणजे आता बेंदाज भैया काही पेन्शन नाही आम्हाला पुढे अच्छा तर ते म्हणजे इतकं शांत भाषण करत होते अनुभव पण करत होते तर एकदम चांगला चेहरा आहे बायको चांगलं काम सांभाळते आहे तुम्हाला काही टेन्शन नाही घ्यायची गरज आहे छान भाषण करते तर चांगल्या महिलेचं हे स्वरूप परळीत हे पण आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आता आमच्या आधी काही निवडून आलेल्या आहेत आमच्या तोथालाही निवडून आलेल्या आहेत आता सगळ्यांची नावं मी घेत नाही पण एक चांगली महिलांची संख्या निवडून आली सुशिक्षित महिलांची संख्या निवडून आली मी स्वतः महिला आहे परळीची पहिली महिला म्हणजे आमदार परळीचा पहिला म्हणून मी झाले महिला परळी पालकमंत्री झाले त्या जिल्ह्यामध्ये आता मंत्री म्हणून काम करते अनुभव मी म्हणून सांगितलं पर्यावरण आणि वातावरण बदल त्याचा अर्थ थोडा मी रिकॉल करते ते चांगलं करते तर असं असा करते की माझ्याकडे पर्यावरण काय असेल बरं मी तर मास्ट आहे पण पर्यावरण बदलायची जबाबदारी स्त्रीची असते घरावरती जर वाईट वातावरण असेल तर ते परत बदल काहीतरी चांगला संबंध पदार्थ करून इकडे गोड पदार्थ करून मला माणसाला मूड चांगलं करणं हे स्किनला जमत असतं आणि माझं कधी जे चांगलं असेल वातावरण बदल होत असेल चांगलं वातावरण होत असेल उभे वातावरण का म्हणून एकमेकांच्या अनुभव माणसं जाणं एकमेकांच्या विरोधात जाणं याच्यापेक्षा आपण विषय पण लढलं पाहिजे तर म्हणून मला वाटतं वातावरण बदल तर आपल्या वातावरण बदल झालाच आहे मला खातं मिळालं परळीतलं वातावरण खूप छान वाटतंय बदल झालाय संघर्ष नाहीये आणि परळीच्या विकासासाठी सगळे जण सगळे पक्ष एकत्र येऊन काम करतात ही खूप चांगली गोष्ट आहे आणि या परळीच्या सौंदर्या टाकलेली आहे ती आमच्या कल्पना साडी फॅमिली शॉपिंग मॉलनी ईश्वर करो वैद्यनाथाच्या जन्मनीच प्रार्थना करते धनभराज हो तुमच्या कुटुंबाची तुमच्याबरोबर बरोबर परळीचं नाव हो परळीच्या लोकांचं नाव इथल्या लोकांना रोजगार तुमच्या साध चोशीच आहे तर तरी अपॉप इथे गरीब लोकांना रोजगार सुद्धा मिळत आहे आणि हळूहळू इथे तुम्ही असं काही की अजून रोज वर रो घर रो मधला वगैरे सोबत करून लगेच तिथल्या तिथे लोकांना काही ऑल्ट्रेशन पाहिजे काही शिवून पाहिजे हे सुद्धा तुम्ही सुरू करताना मला हो वाटतंय तुमच्या बघितलं काही आयडिया आहेत तर सगळं ऑन इन वन सोल्युशन इथे सुरू करा आणि खूप खूप तुम्हाला शुभेच्छा देते मनापासून आणि माझ्या ऑर्डर देते धन्यवाद जय हिंद